महायुतीचे अखेर ठरले आहे Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री, तर Eknath Shinde, Ajit Pawar उपमुख्यमंत्री होणार. महायुतीचं अखेर ठरलेलं आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी Devendra Fadnavis होणार आहेत, तर Eknath Shinde आणि Ajit Pawar उपमुख्यमंत्री होतील. Devendra Fadnavis यांच्या भेटीनंतर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा निर्णय घेतला. एकनाथ शिंदे यांना गृहऐवजी नगर विकास आणि आणखी एखादे महत्त्वपूर्ण खाते दिले जाणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसोबत 20 हून अधिक मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती समोर येते. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून माहिती मिळतेय. महायुतीचा अखेर ठरलेला आहे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. त्याप्रमाणे Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री असतील, तर एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar उपमुख्यमंत्री असतील. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. मनोज, महायुतीचा अखेर ठरलेला आहे. आपण पाहतोय पहिल्याचाच फॉर्म्युला आहे, एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री. मात्र यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस असणार आहेत आणि एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री असणार आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण म्हणजे तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून माहिती मिळालेली आहे आणि त्यामध्ये आपण म्हणजे तर महायुतीचा आता फॉर्म्युला ठरलेला आहे आणि आपण म्हणतो यामध्ये Devendra Fadnavis होणार राज्याचे मुख्यमंत्री, तर एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar होणार उपमुख्यमंत्री. Devendra Fadnavis यांनी काल एकनाथ शिंदे यांची रात्री भेट घेतली आणि आपण म्हणतो त्यानंतर त्यांच्यामध्ये दोघांमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. तसंच आपण म्हणतो खात्यांवरतून कुठेतरी तिढा होता, गृह खात्यांवरती हा तिढा कायम होता, पण आता तो तिढा देखील सुटेल अशी माहिती समोर येते. एकनाथ शिंदे यांना गृहऐवजी आपण नगर विकास खाते देणार आहे, तसंच त्यांना आणखी एक महत्वाचं खातं हे दिलं जाणार आहे. आणि आपण बघितलं उद्या मुख्यमंत्रीपदी मुख्यमंत्री तसंच दोन उपमुख्यमंत्री आणि 20 मंत्री शपथ घेणार आहेत अशी माहिती समोर.
मनोज, या संदर्भात Mahayuti काही पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती देणार आहे का? त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर 3:30 वाजता आपण बघितलं तर आता कोर कमिटीची बैठक होणार आहे 10 वाजता. 10 वाजता कोर कमिटीच्या बैठकीनंतर आपण बघितलं जे निरीक्षक आलेले आहेत त्यांची ही बैठक होणार आहे आणि त्या बैठकीनंतर पत्रकार परिषद देखील होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. म्हणजे आपण बघितलं तर 2:30-2 वाजता ही पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर सर्व राज्यपालांकडे जातील आणि सत्ता स्थापनेचा दावा करेल अशी माहिती समोर येत आहे. पण आता ही खात्रीलायक अशी माहिती समोर आली आहे की आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे शपथ घेणार, म्हणजे अशी माहिती येते की Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री बनणार आहेत, तर एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री अशी वरिष्ठ नेत्यांकडून माहिती मिळालेली आहे.
मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.